नमस्कार, मी Seema Narode. सरकारने पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी 31,628 कोटी रुपये एवढा मोठा आकडा कसा फुगून सांगितला आणि तो कसा खोटा आहे हे आपण मागच्या व्हिडिओत बोललो. पण आता सरकारची अजून एक हातचलाखी आपल्या लक्षात येण्यासारखी गोष्ट सरकारने केली, ती म्हणजे पूरग्रस्त शेतकऱ्यांच्या मदतीसाठी मुख्यमंत्री सहायता निधीत शेतकऱ्यांचे 15 रुपये आम्ही ऊस कारखानदारांकडून घेणार आहोत अशी सरळ सरळ घोषणा मुख्यमंत्र्यांनी केली. म्हणजे कसं झालं की स्टँडवर एखाद्याचा खिसा कापायचा आणि पुढे जाऊन त्यालाच म्हणायचं तुला भाड्याला पैसे घे. म्हणजे असं सरकार आजपर्यंत मी तरी नाही पाहिलं. आणि ज्या पद्धतीने हे म्हणतात की आम्ही शेतकऱ्यांचे 15 रुपये टनाला कापून घेणार आहोत, ते फक्त 15 रुपये टनाला कापून घेत नाही. किंवा ते जर म्हणत असेल की 5 रुपये शेतकऱ्याच्या टनाला कापतो आणि 10 रुपये कारखाना देईल, कारखान्याचे कारखानदार काय त्यांची प्रॉपर्टी विकून पैसे देणार नाही. बरं, मुख्यमंत्री सहाय्यता निधीपेक्षा अजून शेतकऱ्यांचे कोणते कोणते अधिक पैसे कापले जातात याच्याविषयी खरं तर आज आपण बोलणार आहे. मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली की शेतकरी फार अडचणीत आहे आणि ऊस कारखानदारांकडे जे लोक ऊस घालतात त्यांच्या टनाला 15 रुपये आपण घेऊ मुख्यमंत्री सहाय्यता निधीत आणि मग ते पूरग्रस्त शेतकऱ्यांना वाटू. त्याच्या पुढे जाऊन दरवर्षी शेतकऱ्यांच्या खात्यातून, म्हणजे जे शेतकरी सभासद असतात ते कारखान्याला ऊस घालतात आणि सांगताना कारखानदार पण इतके भामटे असतात, ते काय सांगतात, नाही सभासदांच्या खात्यातून कापले जातात. सभासद कोण आहे? शेतकरी आहे जो कारखान्याला ऊस घालतो आणि त्या कारखान्यावर संचालक मंडळ संचालक बॉडी मजा करती. पण शेतकऱ्याचं काय? शेतकऱ्याच्या टनातून ऊसाच्या टनातून किती पैसे कट होतात याच्याविषयी मी तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात पहिले तर आता फडणवीस सरकारांच्या मुख्यमंत्री सहाय्यता निधीत 15 रुपये शेतकऱ्याचे कापले जाणार आहेत. त्याच्यानंतर साखर संघासाठी 1 रुपया कापला जातो. त्याच्यानंतर 50 पैसे राज्य साखर संकुल निधी म्हणून कापला जातो. त्याच्यानंतर गोपीनाथ मुंडे ऊस तोडणी महामंडळ जे आहे, ज्याच्यातून ऊस तोडणी कामगारांच्या मुलांसाठी शाळा वगैरे चालतं, त्याच्यासाठी शेतकऱ्यांकडून 10 रुपये कापले जातात. आणि हे सगळे मिळून 27.5 रुपये प्रत्येक शेतकऱ्याच्या एका टनामाग कापले जातात. हे कधीच कोणी कारखानदार बी म्हणत नाही, सत्तेत असणारे म्हणत नाही आणि जे कारखानदार बीजेपीत गेले ते पण म्हणत नाही. आता हे 27.5 रुपये जर यावर्षी कापले गेले तर सरासरी यावर्षी 12 कोटी टन ऊसाचं गाळप होण्याची शक्यता आहे. त्याच्यात 99 सहकारी साखर कारखाने आहे आणि 101 खाजगी साखर कारखाने. ज्यांनी सहकार बुडवलं त्यांनीच खाजगी कारखाने विकत घेतले आणि आता त्यांचे साखर कारखाने नफ्यात चाललेत. म्हणजे खायचे धंदे कोणाचे? शेतकऱ्यांचे. शेतकऱ्याला लुबाडायला सत्ता आणि विरोधी दोघं बसलेले आहेत. सारे पक्षातले लोक चोर आहेत.
पुढं जाऊन आपण जर हा हिशोब केला की जर ह्या वर्षी 12 कोटी टन ऊसाचं गाळप झालं तर फक्त शेतकऱ्यांचे 330 कोटी रुपये हे कापले जाणार आहे. एका एका टनाचे. हां, ती म्हणजे सगळे जेवढ्या कारखान्यांचं गाळप होतं तेवढ्याचे 330 कोटी रुपये हे सरकारच्या वेगवेगळ्या कार्यक्रमांमध्ये जाणारे, निधीमध्ये जाणारे. त्याचा कोणत्याही एका शेतकऱ्याला, त्याच्या लेकराला, त्याच्या मायमाऊलीला कधी काही उपयोग झाला का? आणि देशाचे गृहमंत्री अमित शहा हे सहकार मंत्री पण आहेत आणि ज्या वेळेला निवडणुका लागल्या होत्या त्यावेळेला बीजेपी सरकार सत्तेत राहावं म्हणून अमित शहांनी सहकार खात्यात जे जे कारखाने तोट्यात आहेत त्या सगळ्या कारखान्यांना 150, 200, 250 कोटीपर्यंत अनुदान दिलं. का की साखर उद्योग हा तोट्यात जाऊ नये म्हणून आणि कारखानदार जगावे म्हणून. ते कारखानदार कशासाठी जगवले? यांचं राजकारण चालायसाठी. बरं, ते जेवढे कारखानदार होते त्याच्यातले 70-75% कारखानदार ज्यांना अनुदान मिळालं ते आता बीजेपीत आहे, यांचं राजकारण टिकलं. पण त्या नादात शेतकरी भरडला गेला याचं भान यांना राहिलं नाही. आत्ता पण शेतकऱ्यांना काहीतरी मदत करायची सोडून ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या टनाला 27 रुपये कापून घ्यायचे, 15 रुपये मुख्यमंत्री सहायता निधीत द्यायचे आणि बाकी महामंडळांना द्यायचे. महामंडळ काय काम करतात तो शेतकऱ्यांसाठी? फक्त एखाद्या कुठल्या तरी नेत्याचा चेलाचा पाटा तिथं महामंडळावर बसवायचा, म्हणजे यांचं राजकारण टिकतं. आणि मुख्यमंत्री सहायता निधीत शेतकऱ्यांच्या खिशातले पैसे कापून घ्यायचे, त्यांचे टनाला पैसे घ्यायचे आणि त्यांचंच नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना ते निधी म्हणून द्यायचं. हे असे उलटे धंदे सरकार का करतं माहीत नाही. जर समजा 1 एकर ऊस असला आणि त्याला जर 40 टन एकरी उत्पादन होत असलं ऊसाचं, तर टनाला जर तुम्ही 27.5 रुपये कापत असले तर एकरी शेतकऱ्याचे एकरी 1000 रुपये कट केले जातात. आता 1000 रुपये जर तुम्ही शेतकऱ्याचे कट करणार असले आणि इकडं तुम्ही बरं ते 1000 रुपये ते शेतकरी शेतकऱ्याला नाही देत डायरेक्ट, ते मुख्यमंत्री सहायता निधीत कुठले तरी महामंडळ, साखर संकुल यांना देऊ राहिले, त्याच्यात तुम्ही खाऊन किती घेणार आहे ते माहीत नाही. बरं, इतका मोठा निर्णय झाला, शेतकऱ्याचे एकरी 1000 रुपये तुम्ही कापून घेऊ राहिले, तर ह्या सगळ्यात सगळे शांत का बसले हा मोठा प्रश्न आहे. ना सहकारातलं कोणी बोललं, ना विरोधी पक्षातलं कोणी बोललं, ना कोणी पत्रकारांनी मोठा आवाज उठवला, ना कुणीच काही बोललं नाही. याचा अर्थ काय होतो की प्रत्येकाचा काहीतरी वाटा ठरलेला आहे, प्रत्येकाला काही ना काही मिळतं. तुम्ही कारखान्यांना कसे पैसे गपचूप लगेच कोणाला न विचारता, शेतकऱ्यांना विचारता 200-200, 250-250 कोटी रुपये माफ करून टाकले, त्यांना कसं अनुदान दिलं, त्यांच्या वेळेस कसे तुमच्याकडे पैसे आले? कारण की तुम्हाला माहीत होतं आपण सत्तेत असल्यावर शेतकऱ्यांच्या विरोधात काही निर्णय घेतला तरी विरोधात असलेले कारखानदार पण गप्प बसतील, कारण की त्यांना त्यांची कारखानदारी टिकवायची, त्यांना त्यांचा सहकार टिकवायचा आहे, त्यांना त्यांचं राजकारण टिकवायचं आहे आणि राजकारणातून सत्तेत येता येतं हा भ्रम पण त्यांना आहे.
त्याच्यामुळं तुम्ही शेतकऱ्यांना लुबाडून शेतकऱ्यांना देताना एखाद्या तरी विरोधी पक्षवाल्यांनी ओरडायला पाहिजे होतं का नाही? लोकांना सत्य परिस्थिती सांगायला पाहिजे होती ना. मोठे मोठे महासाखर सम्राट बसलो ना अमके बसलो, काही कोणी शेतकऱ्यांचे राजे बीजे काही नसतं. तुम्ही शेतकऱ्यांच्या जीवावर पैसे लुबाडायला बसले आणि त्यांना पण तुमच्यात गोळा करून घेतले. त्यांचा फायदा असल्याशिवाय ते एवढे शांत बसले नाही. तुम्हाला द्यायचंच होतं तर तुम्ही कारखान्यांना जसे 250-250 300-300 कोटी रुपये माफ केले, त्यांना निधी मंजूर करून दिला ना, त्या पद्धतीने केंद्राने आणि राज्यांनी इथं बसून शेतकऱ्यांसाठी काहीतरी ठोस निर्णय घ्यायला पाहिजे होता. निवडणुकीच्या आधी तुम्ही शेतकऱ्यांना कर्जमुक्त करायला पाहिजे होतं, शेतकऱ्यांना पुढच्या पिकासाठी काहीतरी ठोस भरीव उपाययोजना करायला पाहिजे. त्या करायच्या सोडून आमच्याच ऊसाच्या पैशातून चोऱ्या करायच्या आणि आमच्याच सोयाबीनवाल्याला द्यायच्या. हे धंदे आता सरकारने खरं तर बंद करावे. लवकरात लवकर शेतकऱ्यांसाठी काहीतरी उपाययोजना करावी, म्हणजे थोडं जरा आपण सरकारमध्ये आहोत याचं भान ठेवून काहीतरी काम करायला पाहिजे.